मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. एक तास ही भेट झाली आणि त्यानंतर सदिच्छा भेट असल्याचं स्वतः मुख्यमंत्री म्हणाले. मात्र भाजपनं मुंबई महापालिका निवडणुकीसाठी सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू केल्याची चर्चा आहे. पाहूया आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. एक तास दादरच्या शिवतीर्थ या निवासस्थानी फडणवीस आणि राज ठाकरेंमध्ये खलबत झाली. विधानसभेच्या निकालानंतर आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच फडणवीस राज ठाकरेंच्या घरी आले. मात्र राजकीय भेट नाही म्हणत नाश्ता केला, गप्पा मारल्या असं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलंय. पण इनसाइड स्टोरी अशी आहे की मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप मनसेला सोबत घेऊ शकते. अमित ठाकरेंना भाजप आपल्या कोट्यामधून राज्यपाल नियुक्त आमदार करू शकते.
ही कुठलीही राजकीय भेट नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेजींचा मला अभिनंदनाचा फोन आला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं मी घरी येईन. त्याप्रमाणे मी आज घरी गेलो होतो. ब्रेकफास्ट त्यांच्या घरी मी केला, गप्पा मारल्या आणि मग या कार्यक्रमात या ठिकाणी मी कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो. या बैठकीचा किंवा या आमच्या ज्या काही गप्पा आहेत यांचा कुठलाही राजकीय संदर्भ नाही. केवळ एक जी मैत्री आहे त्या मैत्रीकरता मी त्यांच्या घरी गेलेलो होतो.
भेट होती ती राजकीय नव्हती, सदिच्छा भेट होती. आपल्याला माहिती आहे सन्मान्य राजसाहेबांचे आणि फडणवीस साहेबांचे खूप जुने आणि वैयक्तिक संबंध आहेत आणि त्यामुळेच ही एक सदिच्छा भेट होती. राजकीय भूमिका ह्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात, पण वैयक्तिक संबंध हे वेगळे असतात.
राजकीय भेट नसल्याचं फडणवीसांनी सांगितलं असलं आणि मनसेच्या संदीप देशपांडे यांनी देखील ही सदिच्छा भेट असल्याचं म्हटलं असलं तरी राजकीय वर्तुळात राजकीय अँगलनं चर्चा होणार, कारण लवकरच महाराष्ट्रात महापालिकांच्या निवडणुका आहेत. विशेषतः मुंबईकडे भाजपचा खास फोकस आहे.
फडणवीस साहेब भेटत असतात त्यांना, ते फडणवीस साहेबांना भेटतात, शिंदे साहेब पण त्यांना भेटतात, ते सुरू असतं. आणि कदाचित त्या निवडणुकांच्यासाठी काही चर्चा आहे की काय मला काही कल्पना नाही, पण असू शकते, नाही असं नाही. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं ती भेट असू शकेल.
राज ठाकरे साहेबांचे प्रत्येक पक्षाच्या लोकांशी चांगले संबंध आहेत. मी त्यांना भेटायला गेलो होतो, एकनाथ शिंदे साहेब गेले होते, आशिष शेलार गेले होते, अनेक जण त्यांना भेटतात, बोलतात. एक चांगला वक्ता आणि चांगला दृष्टी ठेवणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. जर ते बरोबर काम केलं त्यांनी तर मला वाटतं महाराष्ट्रासाठी ते चांगली गोष्ट आहे.
महानगरपालिकेत आमची गरज भाजपला असेल तर भाजपनं उघडपणे खुल्या मंचावर आमचं समर्थन घ्यावं, आम्हाला समर्थन करावं असं मला वाटतं. कुठल्याही छुप्या युतीनं, आघाड्याने मनसेचं नुकसान होईल असं माझं वैयक्तिक मत आहे.
मनसेच्या संदीप देशपांडे यांनी मोघम प्रतिक्रिया दिली आहे, पण प्रकाश महाजन यांनी मात्र रोखठोक भूमिका घेतली आहे. भाजपनं उघडपणे समोर यावं, छुप्या पद्धतीनं मनसेचंच नुकसान होईल असं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीमागचा अर्थही जरा समजून घेऊया. मुंबई महापालिका निवडणूक भाजपला कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे. मुंबईत मनसेची बऱ्यापैकी ताकद आहे. मनसेला सोबत घेतल्यास भाजपला फायदाच होईल. मनसेचा सातत्यानं पराभव होत असल्यानं भाजपसोबत आल्यास मनसेला बूस्ट मिळू शकतो. उद्धव ठाकरेंनी मुंबई स्वतंत्र लढण्याचे संकेत दिले आहेत. अशावेळी मनसे भाजपसोबत आल्यास ताकद वाढू शकते. काही दिवसांआधी मेळाव्यातून निकालावरूनच राज ठाकरे यांनी जोरदार टीका केली होती. त्यानंतर पुन्हा एकदा जुळवून घेण्याचा प्रयत्न असू शकतो.
महानगरपालिकेच्या मुंबईच्या निवडणुकीमध्ये ठाकरे हा ब्रँड हा भारतीय जनता पक्षाला पाहिजे. आता मैत्री खातर म्हणा किंवा ठाकरे या आडनावामुळे म्हणा, देवेंद्र फडणवीस यांना अगदी पूर्वीपासून राज ठाकरे हे आपल्या आघाडीमध्ये हवेत असं वाटत होतं. पण घ्यायचं कसं, चौथा पार्टनर कसा, आधीच 3 पार्टनर झाले, मग त्याच्यामध्ये तिसऱ्यामध्ये चौथा कशाला, या गोष्टीमुळं ही गोष्ट लांबत गेली. पण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही गोष्ट आता प्रत्यक्षामध्ये येईल असं दिसतंय.
तर सत्तेपुढे शहाणपण चालत नाही हे राज ठाकरेंना उशिरा कळालं असेल अशी खोचक टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं, सन्नाटा पसरला. कारण लोकांमध्येच संभ्रम होता, हे काय आहे, हे कसं झालं. भारतीय जनता पक्षाला 132 काय काय जागा मिळाल्या वगैरे वगैरे. चला ठीक आहे, ठीक आहे, आपण समजू शकतो. चला 1 2 132, अजित पवार 42, म्हणजे 4-5 जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार 42, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? मी तुम्हाला आज काय सांगायला आलोय, या मतदानावरती जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. हे आमच्या इथे राजू पाटील बसले, कुठे राजू, कुठे इथे? अख्ख्या गावात एक मत नाही पडत.
जी 1400च्या 1400 मतं जी दरवेळेला राजू पाटलांना पडायची, त्या गावामध्ये एक मत नाही पडत.
असं हे सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही, हे राजसाहेब ठाकरेंना कदाचित उशिरा कळलं असेल. त्यामुळे सत्तेच्या बाजूनं जाण्याचा विचार डोक्यात शिवत असेल तर त्याला तुम्ही आणि आम्ही उत्तर देऊ शकत नाही.
राज ठाकरे यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स संपत चाललेला आहे. त्यामुळे राज ठाकरे कुणावर बोलतात आणि त्यांच्याकडे कोण जातं याने आता फार महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल असं वाटत नाही. महाराष्ट्रातली जनताच काय, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आता ही गोष्ट यूज टू झालेली आहे की राज ठाकरे एरवी भाजपच्या प्रचंड विरोधात आक्रमक भूमिका घेतात, पण जेव्हा कधी निवडणुका जवळ येतात त्यांच्या भूमिका आपोआप प्रो BJP होतात.
देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंच्या भेटीला येतात संजय राऊतांनीही नेहमीप्रमाणे टोला लगावलाय. राज ठाकरेंनी कॅफे उघडला तिथं चहा पाण्याला लोक जातात अशी टीका राऊतांनी केली आहे.
राज ठाकरे यांनी शिवाजी पार्कला एक कॅफे खोललेलं एवढंच मला माहिती आहे. तिथे लोक चहा पानाला येत असतात सातत्यानं आणि तो सगळ्यांसाठी खुला आहे आणि चांगली गोष्ट आहे. राजकारणामध्ये असं चहापान होत असतं आणि एक चांगला कॅफे असेल तर लोक जात येत राहतात. लोकांना छान नजारा समोर पाहायला मिळतो, बसायला जागा मिळते, उत्तम. <laughs>
हा संजय राऊत कुठं राहतो मग? त्याच्या दारापुढं काय उघडलंय? सुलभ शौचालय उघडलंय काय? म्हणजे संजय राऊत असं मूर्खासारखं का बोलतात? राज ठाकरे दिलदार माणूस आहे. संजय राऊत तुम्ही जा, चहाची चव घेऊन या. तुमच्यासारखं आमच्या दारापुढं सुलभ शौचालय नाही आहे की रोज उठून दुसऱ्याच्या विषयी घाण ओकत राहायचे. याविषयी संजय राऊतला प्रतिक्रिया देण्याचं काहीच कारण नव्हतं. हे कोणाकोणाच्या दारावर जातात, कोणाच्या खुर्च्या उचलतात, कोणाच्या घरी फरशी पुसतात, सगळ्या जगाला माहिती आहे.
राज ठाकरे आतापर्यंत स्वबळावर लढत आले. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा त्यांनी दिला होता. तर 6 महिन्यात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा स्वतंत्र उमेदवार दिले, ज्यामध्ये पुत्र अमित ठाकरेंचा पराभव झाला. त्यामुळे यापुढे युती करायची असेल तर राज ठाकरे भाजपसोबतच करतील हेही त्यांनी वारंवार संकेत दिले आहेत. आता त्याची सुरुवात महापालिका निवडणुकीतून होते का हे दिसेलच. कृष्णा सोनारवाडकरसह bureau report, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.